पुढची बातमी पाहूयात. महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा प्रकरणी आता आमदार रोहित पवार यांच्या अडचणीमध्ये आता वाढ होण्याची शक्यता आहे, कारण रोहित पवारांविरोधात आता ईडी कडून पुरवणी आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. कन्नड साखर कारखान्याच्या लिलाव प्रक्रियेमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात येतोय. ईडीनं शिखर बँक घोटाळा प्रकरणामध्ये रोहित पवारांना आरोपी बनवत आता पुरवणी आरोपपत्र दाखल केलंय. दरम्यान या संदर्भामध्ये अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत आहे. शुभम, नेमकं आता रोहित पवारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, हे सगळं नेमकं प्रकरण काय?
सिद्धेश, आमदार रोहित पवार यांच्या अडचणी आता वाढणार आहेत, कारण की अर्थातच शिखर बँक घोटाळा प्रकरण असेल किंवा कन्नड बँकचा सहकारी घोटाळा प्रकरण असेल, त्यामध्ये आता ईडीने जे आहे ते आता आरोपपत्र दाखल केलेलं आहे कोर्टामध्ये आणि त्या आरोपपत्रामध्ये रोहित पवार यांच्या अडचणी ज्या आहेत त्या वाढताना दिसून येणार आहेत, कारण की अर्थातच यामध्ये अनेक पार्टनर होते, पण तरी देखील शेवटपर्यंत या ठिकाणी रोहित पवार यांचंच नाव सातत्याने येत होतं आणि खरं पाहायला गेलं तर आता रोहित पवार यावर काय करणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. ईडीने खरं तर रोहित पवार यांना दोन वेळा नोटीस देखील बजावली होती आणि ते त्या ठिकाणी गेले होते आणि त्यावेळेस आपण बघू शकतो सर्व युवा कार्यकर्ते जे आहेत त्यांच्या पक्षातले, राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पवार गटातले, हे चांगलेच आक्रमक देखील झाले होते. नेमकं आता या प्रकरणाला नवीन काय वळण येतं हे पाहणं महत्त्वाचंच असणार आहे. पण यापूर्वी समजा पाहायला गेलं तर कुठेतरी बँकेने, कन्नड बँकेने जे आहे मोठ्या प्रमाणात लोन जे आहे ते साखर कारखाने विकत घेण्यासाठी दिले होते. मात्र खरं पाहायला गेलं तर त्या बँकची तेवढी हे पण नव्हती की ती एवढ्या मोठ्या प्रमाणात लोन देऊ शकते आणि त्यामुळेच कुठेतरी रोहित पवार हे अडचणीत आले होते. त्याच्यानंतर ईडीची नोटीस त्यांना बजावण्यात आली होती आणि आता समजा पाहायला गेलं तर कोर्टामध्ये ईडीने जे आहे आरोपपत्र सादर केलेलं आहे, ज्यामध्ये रोहित पवार यांच्या अडचणी ज्या आहेत त्या आता वाढताना दिसून येणार आहेत आपल्याला. सिद्धेश.
नक्कीच, त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणामध्ये आता कशा पद्धतीचे धागेदोरे समोर येतात आणि रोहित पवार आता या सगळ्या चौकशांना कसे सामोरे जातात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.